आतापर्यंत राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुती सोबत आहे, पण सध्या मात्र रासपची भूमिका स्पष्ट असल्याचे सांगत gangakhed vidhansabha मतदारसंघ महायुतीमध्ये शिवसेनेला सोडावा अशी मागणी शिवसेनेचे माजी खासदार तथा जिल्हा संपर्क प्रमुख सुरेश जाधव यांनी केली आहे. उद्या शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे परभणी जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर माजी खासदार जाधव यांनी केलेला दावा म्हणजे महायुतीत मिठाचा खडा महायुतीत मिठाचा खडा टाकण्यासारखे आहे. तर दुसरीकडे वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल तो मान्य असल्याचेही माजी खासदार जाधव म्हणाले आहे. लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
विधानसभेची रणधुमाळी जवळ आलेली आहे. आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये चार विधानसभा आहेत. त्यापैकी परभणी विधानसभा, पाथरी विधानसभा आणि gangakhed vidhansabha या तीनही विधानसभावर आमच्या पक्षाच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं, धनुष्यबाणाच्या वतीनं तिन्ही विधानसभा लढण्यासाठी दावा केलेला आहे, मागणी केलेली आहे. कारण धनुष्यबाणाचं चिन्ह हे परभणीने दिलेलं चिन्ह आहे आणि एकोणीसशे एकोणनव्वदला स्वर्गीय अशोकराव देशमुख यांच्या मताच्या मार्जिनवर धनुष्यबाणाचं चिन्ह मिळालेलं आहे. आणि हे धनुष्यबाणाचे हे धनुष्यबाणाचं हा हा गांडीव धनुष्य सध्या शिंदे साहेबाबरोबर आहे. या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी बाळासाहेबांचा विचार, धनुष्यबाण आणि एक प्रगतिशील महाराष्ट्र हे स्वप्न घेऊन ते सातत्याने पुढे जात आहेत. यामुळे परभणी जिल्ह्यातील मतदार मुळ मूळतः धनुष्यबाणाचा मतदार आहे, आदरणीय हिंदुत्व बाळासाहेबांच्या विचाराचा मतदार आहे आणि हिंदुत्ववादी मतदार हा मतदार असल्यामुळं या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आमची जबरदस्त मागणी आहे आणि तिन्ही विधानसभा मतदारसंघ आमचे शंभर टक्के निघतील अशी मला खात्री आहे आणि अशा त्या यासाठी आम्ही ती मागणी केलेली आहे.
Loknayak news.